नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची नवनीत प्रकाशनाची सामान्य विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील विभाग 2 कृती क्रमांक 7 ते कृती क्रमांक 9 पर्यंत वही पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला इयत्ता आठवीच्या वर्गाची सामान्य विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता आठवी सामान्य विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. कृती क्रमांक 7, टाकाऊ पदार्थांमुळे होणारे मृदा प्रदूषण. घरगुती टाकाऊ वस्तू, जैविक टाकाऊ पदार्थ, शेतीतून बाहेर पडणारे पदार्थ यांची प्रत्येकी 5 उदाहरणे द्या व त्यांच्या मातीत साचण्यामुळे माती कशी प्रदूषित होते ते तुमच्या शब्दात लिहा. घरगुती टाकाऊ वस्तू, प्लॅस्टिक पिशव्या, बिस्किट पुड्यांची वेष्टणे, फाटके कपडे अविघटनशील असल्यामुळे कित्येक वर्ष तसेच पडून राहतील. त्यातील सूक्ष्म स्वरूपातील रसायने मातीत मिसळत राहतील. चौथे आहे भाजीपाला, फळे इत्यादींचा कचरा. सुरुवातीला दुर्गंधी येते, मात्र काही दिवसांनी याचे कंपोस्ट खत बनेल. जुने सेल, बल्ब इत्यादी. सेलमधील शिसे, निकेल आणि कॅडमियम सारखे जड धातू मातीत मिसळतात. फुटक्या बल्बच्या काचा मातीत तशाच राहतात. मातीचा पोत खराब होतो. दुसरे आहे जैविक टाकाऊ पदार्थ, माती प्रदूषित होण्याची कारणे. त्या ठिकाणी आपण लिहून घेतलेलं आहे जैविक टाकाऊ पदार्थ आणि माती प्रदूषित होण्याची कारणे. तिसरा पॉईंट आहे शेतीतून बाहेर पडणारे पदार्थ आणि माती प्रदूषित होण्याची कारणे. शेतीतून बाहेर पडणारे पदार्थ आहेत कीटकनाशके, रासायनिक खते, रसायने व क्षार, अतिपाण्याचा निचरा, जनावरांपासूनचे उत्सर्जित पदार्थ. कृती क्रमांक 8, श्वसनक्रियेच्या हालचाली. श्वसनक्रिया होताना छातीच्या पिंजऱ्याच्या खालच्या भागात होणाऱ्या हालचालींचे निरीक्षण करा व चर्चा करा आणि या चर्चेच्या निष्कर्षाची नोंद करा. श्वासोच्छवास करताना छातीच्या पिंजऱ्याची आणि छाती आणि पोट यामधील श्वासपटलाची अतिशय नियमित आणि एका विशिष्ट लयीत वर खाली हालचाल होत असते. एका मिनिटात सर्वसाधारणपणे 12 ते 20 वेळा ही हालचाल होते, परंतु आपल्या वयानुसार आणि स्थितीनुसार सामान्यतः या वेगात फेरफार होत असतात. बरगड्या ज्यावेळी वर उचलल्या जातात त्याचवेळी श्वासपटल खाली येतो, त्यामुळे फुफ्फुसावरील दाब कमी होऊन बाहेरील हवा शरीरात येते. श्वासपटल वर आला आणि बरगड्या पूर्ववत झाल्या की फुफ्फुसांचा दाब वाढून हवा नाकावाटे बाहेर जाते.
कृती क्रमांक 9, हृदयाच्या ठोक्यांची मोजणी. 1-2 फूट लांब रबरी नळी घ्या. तिच्या एका टोकाला नरसाळे जोडा आणि दुसरे टोक छातीवर ठेवा. हृदयाचे ठोके ऐकू येतील. स्टॉपवॉचच्या साहाय्याने एका मिनिटात हृदयाचे किती ठोके होतात ते मोजा. ही कृती 3 वेळा करून त्याची नोंद करा. उत्तर, हृदयाचे ठोके सामान्यतः दर मिनिटाला 70 ते 72 इतके असतात. मात्र वय, व्यायाम, शारीरिक स्थिती अशा अनेक कारणांनी हा वेग कमी अधिक होऊ शकतो. विद्यार्थ्यांनी निरनिराळ्या व्यक्तींची तपासणी करून त्याची नोंद करावी.